अंतरवाली सराटी या ठिकाणी मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी उपोषण करत आहे. त्यांची तब्येत दिवसानुदिवस खालावत चाललेली बातमी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये समजतात. करमाळा तालुक्यातील सकल समाजा मराठाच्या वतीने व बहुजन समाजाच्या वतीने करमाळा हा शहर व तालुका कडकडीत बंद ठेवलेला आहे. या ठिकाणी संपूर्ण मराठा बांधवांनी करमाळा शहरातून मोटारसायकल रॅली काढून सर्वांना शांततेचे आवाहन केले आहे आणि यामध्ये चांगल्या प्रतिसाद मिळत आहे. आज कडकडीत करमाळा बंद चांगल्या शांततेमध्ये ठेवण्यात आलेला आहे.
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अरे, कोण म्हणतंय देत नाही? मनोज दादा, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अरे, कोण म्हणतंय देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. मनोज दादा, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ.